नमस्कार मित्रांनो, मी deepakpandhare. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Latur property adda. आज आपल्याकडे जे सिद्धेश्वरचा चौक आहे, सिद्धेश्वर चौकापासून मळवट रोडला गेल्यानंतर सपकाळ नगरचा चौक आहे, त्यापासून डाव्या हाताला मध्ये वळल्यानंतर आपल्याकडे बारा लाखामध्ये हजार स्क्वेअर फूटचा खुला प्लॉट विक्रीसाठी आलेला आहे. सात पाणीने सँक्शन लेआउट आहे, पूर्ण क्लिअर टायटल आहे. ज्यांना कोणाला हा प्लॉट पाहायचा असेल त्यांना आपल्या ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं कंपल्सरी आहे. त्या ठिकाणी तुम्ही रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्हाला हा प्लॉट पाहायला मिळू शकतो. आणि अशाच नवीन नवीन प्रॉपर्टी पाहण्यासाठी आपल्याला Latur property adda या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी deepakpandhare. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Latur property adda. आज आपल्याकडे मळवट रोडला सपकाळ नगरच्या चौकापासून डावीकडे जाते जाताना दोन कमान आहेत. त्या दुसऱ्या कमानीमध्ये आपल्याकडे चार आणि पाच नंबरचा खुला प्लॉट विक्रीसाठी आलेला आहे. या ठिकाणी बघू शकते, हा तीस फुटाचा रोड आहे. समोरच्या बाजूला फक्त बारा लाखामध्ये हा तुम्हाला खुला प्लॉट मिळणार आहे. मित्रांनो, ज्यांना कोणाला प्लॉट पाहायचा असेल त्यांना नक्की संपर्क करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये Latur property adda नावाने त्या ठिकाणी तुम्हाला मोबाईल नंबर मिळेल, त्या नंबरवरती तुम्ही संपर्क करू शकते. अशाच नवनवीन प्रॉपर्टी पाहण्यासाठी आपल्या Latur property adda YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. प्लॉट पाहण्यासाठी तुम्हाला रजिस्ट्रेशन करणं ऑफिसला कंपल्सरी आहे. त्या ठिकाणी ऑनलाईन ऑफलाईन तुम्ही रजिस्ट्रेशन करू शकता. दोनशे रुपये आपले रजिस्ट्रेशन फीस असते, दोन टक्के आपले ब्रोकरेज असतात. तर ज्यांना कोणाला प्रॉपर्टी पाहायची असेल, सिटीमध्ये प्रॉपर्टी पाहिजे असतील, कमी बजेटच्या पाहिजे असेल, ते आपल्याकडे प्रॉपर्टी अवेलेबल आहेत. औसा रोडला ऑफिस आहे, त्या ठिकाणी नक्की.